नमस्कार मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या वातावरण तापलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला महायुतीनं जो शब्द दिला होता की आम्ही एक नंबरला त्यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की पंधराशे रुपये जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो आम्ही एकवीसशे रुपयाचा करू आणि दोन नंबरला त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू. परंतु इलेक्शन झाल्याच्या नंतर वेगवेगळ्या माध्यमातून सरकारच्या वतीने मॅसेज झाले की आता अशामध्ये कर्जमाफी होणार नाही आणि त्यामध्ये परत अजित पवार यांनी सरळ आणि स्पष्ट भाषेमध्ये मार्च एंडिंगला सांगून टाकलं होतं की महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपण सर्वांनी लवकरात लवकर बँकेचे हप्ते भरून घ्यावेत, कर्जमाफी मिळणार नाही, ती आणखी दोन वर्ष तरी तुम्हाला कर्ज भरावं लागेल. अशा पद्धतीची माहिती त्यांनी दिल्याच्या नंतर त्यावरती चर्चा चालू झाल्या आणि आत्ता वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. अकोल्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी काही शिवसेना आहे यांनी एक रॅली काढली ज्यामध्ये शेकडो ट्रॅक्टर होते आणि हजारो लाखो शेतकरी हे कार्यकर्ते सामील होते आणि मागणी होती कर्जमाफीची. खरं तर श- सरकारनं वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागाला वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सला मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान दिलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी थोडंसं सरकार हात आकडताच घेते. त्यापेक्षा शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षामध्ये घेऊन जर सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केलीच तर ते आणखीन सरकारच्या दृष्टिकोनातून चांगला असेल आणि महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून सुद्धा चांगला असेल. परंतु सरकारचा तसा मूड नसल्यामुळं आता वेगवेगळ्या पद्धतीनं अशा पद्धतीचे आंदोलन आता चालू झालेले आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं हे अकोलामधलं आंदोलन केलं. बच्चू कडू हे सुद्धा एक आंदोलन करतायत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकारला जी काही कर्जमाफी आहे ते देण्यासाठी मजबूर केलं जाईल असं दिसतंय. या बाबतीमधल्या ज्या ताज्या घडामोडी असतील त्या नियमित आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.